श्रेया ह्यांची इथं बसून आहोत. तर श्रेया आता काहीतरी बोलेल, बोल.
पाणी आला होता तर आमचा भात भिजवला होता, तर आम्ही घाई केली तर.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आता शेतावरती आणि पाण्याने जोर केलेला आहे. तर आता फटाफट आपण तिथे भात जे कापलेले आहे ते वाहायला जाऊ. तर पूर्ण पहिले इथं वाहून ठेवत होतो, पण आता पाणी येतं आणि जी उडवं आहे ती बोंगडवण्यासाठी आपल्याकडे कापड नाही, म्हणून आपण डायरेक्ट पूर्ण घरीच वाहतो. तर इथं भात कापलेलं आहे थोडंसं, ते आता वाहायला जाऊ. चला.
आता ये कहा ना है.
जनाकडे. तर मित्रांनो, थोडंच भात बांधायचं होतं, ते बांधलेलं आहे आणि वाहून पण टाकलं पूर्ण. मी काय एक पण बारा घेतला नाही, कारण की दोनच बारा होतं, त्याच्यामुळे घेतला नाही मी. मला व्हिडिओ पण बनवायचा होता. आणि म्हणजे आम्हाला माहीतच होतं का आज पाऊस आहे, कारण की ते कृषी विभागाने ते सांगितलं होतं, हवामान खात्याने. त्याच्यामुळं भात पण जास्त कापलेलं नाही आज. तर जेवढं होतं तेवढं वाहून टाकलं. थोड्याशा झोड्या बांधायच्या ते बांधल्या. तर आता चला घरी चाललो. वातावरण दाखवतो आता तुम्हाला पूर्ण. तर मित्रांनो, आता आम्ही भात एक दोन भारा होता ते वाहून झाला आणि आता इथं श्रेया ह्यांची इथं बसून आहोत. तर श्रेया आता काहीतरी बोलेल, बोल.
पाणी आला होता तर आमचा भात भिजवला होता, तर आम्ही घाई केली तर दपवलं भात.
असा.
काय पेस में
तर मित्रांनो, भात वगैरे वाहून आता निवांत बसून आहे इथं श्रेयांच्या घरी. आणि त्यांचं श्रेयाचं घर दाखवतो. कोण आहे इथं? कोणच नाही. तर मित्रांनो, हे श्रेयाचं घर आहे, शेतारचं घर आहे.
इकडे ये. तर मित्रांनो, हवामान खात्याने अगोदरच इन्फॉर्मेशन दिली होती की 4-3 वाजता असा पाऊस येणार आहे. त्याच्यामुळे आम्ही आजच्या दिवशी जास्त भात कापलं नव्हतं, थोडंसंच कापलं होतं, तर ते वाहून टाकलेलं आहे. साधारणतः 2 भार असतील. श्रेया पण होती ना गं? तर श्रेया पण होती. आणि श्रेया सांग, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आता
चॅनलला सबस्क्राईब करा.
सरप्राईज करा चॅनलला, लाईक शेअर सांग, लाईक शेअर.
Like, share.
हां, तर चला आता बाहेर दाखवतो. हे श्रेयांचं घर आहे. श्रेया दाखव काय काय आहे, कपाट दाखव. अजून कुठं जेवण कुठं बनवता जेवण? तर मित्रांनो, जेवण इथं बनवतात. इथं चूल आहे आणि हे शेतावरचं घर आहे, बरोबर ना? आणि इकडे पाऊस लागलेला आहे जोरदार. तर याच्या पलीकडे भात कापत होतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जय हिंद.